नमस्कार.
अ, कसं कसं आपली रूपरेषा आहे मैदानाची?
बैलगाडा शर्यत संघटनेचं शिवसेना पक्षाचं पहिलं अधिवेशन आपण भरवतोय श्रीनाथ केसरी या नावानं. आतापर्यंत इतिहासामध्ये दोन अडीच वर्षापाठीमागं आपण जे थारचं मैदान घेतलं त्यानंतर मला वाटत नाही की एवढं मोठं मोठ्या प्रमाणात कुठं मैदान झालेलं असावं. त्यानंतर खरोखर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य दिव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे. त्याचे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत, तुम्ही बघितलेले आहे, सगळे अपडेट बघितलेले आहेत. बक्षिसं कशा पद्धतीनं असणार, कशा पद्धतीनं मैदान होणार आहे, या सगळ्या तुम्ही बक्षिसाचं स्वरूप सगळं बघितलेलं असेल सगळं. पण तिथं नऊ तारीख जाहीर केलेलं आहे, फक्त ठिकाण या दोन चार दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल. जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये, तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगला चांगलं मैदान बघून तिथं आपण मैदान आयोजित करण्याचा प्रयत्न करतोय. कारण आपल्या ह्या तीन फेरीच्या मैदानाबरोबर दुसरं जे मैदान आहे, जो आपला उत्तर भाग आहे, सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे, कर्नाटक असेल, ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या तीन फेऱ्याचं आपल्या इकडं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे, तशी त्या भागातील लोक प्रेक्षकांमध्ये जनरल मैदानाची जास्त प्रमाणात आवड आहे. अशी दोन्ही मैदाने एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि म्हणून आपण तासगाव हे ठिकाण निवडले की आपल्या लोकांना पण आणि तिकडच्या लोकांना पण हे सेंटर व्हावं, प्रेक्षकांची पण जास्त अडचण होऊ नये आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होऊ नये. पण आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतो की ते मैदान तिथले एखादं मिळावं आपल्याला. आपलं तीन फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असं तशी दोन्ही मैदानं एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार आहेत. त्याचबरोबर श्वान स्पर्धा ह्या पण ग्रामीण भागातलाच खेळ आहे. शेतकऱ्यांच्याच घरामध्ये श्वान जास्तीत जास्त रेसचे पाळले जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात. म्हणून आपण श्वानच्या स्पर्धा, तीन फेऱ्याचं मैदान आणि जनरल मैदान अशी हे एक तिन्ही स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत.
दादा, स- श्रीनाथ केसरी हे मैदान घेण्यामागचं उद्दिष्ट काय असेल?
माझं पहिल्यापासून उद्देश एकच आहे, तुम्ही पहिल्या मैदानाला जरी बघितलं असेल माझं तर उद्देश एकच, गोवंश संवर्धन म्हणून जे आपण टॅगलाईन करून प्रत्येक आपल्या हँडवेल बाहेर काढतोय. मला वाटत नाही की आज हे माझं चौथं मै चौथं मैदान आहे. दोन वर्षामध्ये चार मैदानं भरवण्याला ह्याच्यापूर्वी कुणी भरवले असतील असं मला वाटत नाही. कारण सहा ॲव्हरेज प्रमाण जर बघितलं तर प्रत्येक सहा महिन्याला एक मैदान मी भरवलेलं आहे. जे आपलं दोन थारचं मैदान झालं, डबल थार जिथे द्यायला लागले आपल्याला, ते एक मैदान एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये झालं. त्यानंतर जनरलचं ट्रॅक्टरचं मैदान जवळजवळ दहा लाख रुपये किंमत होती त्या ट्रॅक्टरची.
त्याही ते एक मैदान झालं. त्यानंतर थारचं जनरलचं एक मैदान झालं आणि हे चौथं मैदान म्हणजे दोन सव्वा दोन वर्षात जवळजवळ चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्ष असेल, पक्षाच्या वतीने हे आज आपण भरवतोय. आणि ह्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी, पुन्हा होणारा खर्च, ह्या जर सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्ही माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला समजते या बैलगाडी क्षेत्रातलं. प्रवे होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च ह्याचा ताळमेळ कुठं लागतोय, किती लागतोय हे तुम्हाला माहिती आहे. तर मग माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. जे खरोखर ज्या गायीला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो, जिला खरोखर तिची जागा देवघरामध्ये असते, ती कुठंतरी आपण ह्या जर स्पर्धेचं माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसती स्पर्धेला मधल्या काळामध्ये, तर ही बैल किंवा गाय आपल्याला दहा पंधरा वर्षानंतर चित्रात दाखवायला आली असती पुढच्या पिढीला. ज्या पद्धतीने आपण आज डायनासोर दाखवतोय चित्रामध्ये, पण आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही, आमच्या तालुक्यात, पलूस कडेगाव तालुक्यामध्ये अशी मी शंभर गावं दाखवू शकतोय जिथं की जे गाव शंभर टक्के पाणस्थळ आहे, शंभर टक्के ऊसाचं क्षेत्र आहे, गावातनं नदी गेलेली आहे, पण त्या गावामध्ये एक नाही तर दोन बैलजोडी आहे, ती फक्त सांभाळले म्हणजे एक शो म्हणून घरात सांभाळले. आता बैलाची जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली, ट्रॅक्टर असतील, अजून अनेक प्रकार आहेत, गोष्टी आहेत, ती सगळी कामं अवजार करायला लागली. त्यामुळे गाय बैल पा वापर म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी आला. आणि ही बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी आपल्या दारात गाय बैल सांभाळतील, म्हणून जास्तीत जास्त ह्या स्पर्धेंना चालना देणं हाच ह्याच्या पाठ माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही. आज कुठलीही इलेक्शन नाही, कुठली निवडणूक नाही, आहेत निवडणूक पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, मी पण मी काय त्या निवडणुकीला उभा राहणार नाही. त्यामुळे कुठलाही माझा स्वार्थ नाही की त्या ह्या स्पर्धा घेऊन बाबा एखादी निवडणुकीला समोर जायचे किंवा चार पैसे मिळवायचे. ते तुम्हाला पण माहिती आहे की ह्या स्पर्धेतनं काय होणार आहे. कारण प्रवेश फी आणि या बक्षिसाची रक्कम जर काढली आपण तर ही भर बरीच मोठी तफावत आहे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये. त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की माझा उद्देश एकच आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे.
दादा, बक्षीस
चला चला हां, दिसतंय का आता मला सांगा?
हा दिसते.
दिसतंय दिसतंय सगळ्यांना.
बक्षिसांची रूपरेषा कशा पद्धतीने असणार आहे?
ज्या पद्धतीनं आपण जसं माझं पोस्टर बाहेर निघाले, म्हणजे मी माझ्या सोशल मीडियाला जे बॅनर बाहेर काढलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षी त्या बक्षिसामध्ये कुठलीही कमी झालेली नाही. मला अनेक ठिकाणी ऐकायला मिळते की एक नंबर दोन नंबरला हे बक्षीस जाहीर केलं, पण देताना काहीतरी वेगळं दिलं. माझ्या मैदानात असं काही होईल का नाही माझ्यापेक्षा तुम्ही आणि प्रेक्षक सांगू शकतील. कारण मागच्या वेळेस जे एक थार असताना आपण दोन थार दिले आमच्या फाउंडेशनना, त्या पद्धतीनं आज जी जी बक्षीस जाहीर झाली त्यात कुठलीही एकही बक्षीस किंवा एकही टू व्हीलर गाडी किंवा कुठलंही बक्षीस कमी होणार नाही. पहिल्या क्रमांकाला आपण फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे टोयोटोची, दोन नंबरला थार ठेवली जी पहिल्यांदा मागच्या वर्षी एक नंबरला होती. तीन, चार आणि पाच क्रमांकाला अनुक्रमानं असं मोठा, लहान, लहान असे तीन ट्रॅक्टर ठेवलेत. त्यानंतर बुलेट आहेत. सातवा नंबर, सातवा, आठवा, नववा, दहावा हे टू व्हीलर आहेत. त्या कुठल्या कुठल्या आहेत तुम्हाला मी त्यानंतर हे करून पाठवतो तुम्हाला. त्यानंतर प्रत्येक गटात येणाऱ्या बैलजोडीस एक एच एफ डिलक्स गाडी आहे, म्हणजे प्रत्येक गटात पहिला नंबर येणाऱ्या
पास केलं
गटपास विजेता.
गटपास म्हणा. आणि क्वार्टर फायनलला एक ते दहा क्रमांकातल्या प्रत्येकी सगळ्यांना समान बक्षीस एकवीस हजारांनी गदा दिलेली आहे. पण ती जो राऊंड तो पळेल त्यालाच ही बक्षीस मिळेल.
म्हणजे क्वार्टर फायनल.
क्वार्टर फायनलची पळेल त्यालाच बक्षीस मिळेल. ही अशा पद्धतीने ही बक्षिसांची संख्या आहे.
दादा, श्वान क्षेत्राचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
श्वानबद्दल आमची चर्चा चालू आहे. श्वानचे काल बरीच लोक येऊन गेली, त्यांच्यावर चर्चा पण झाली. तर आज सांगलीचे काही लोक येणार आहेत, त्यांच्यावर चर्चा करून मग पण स्पर्धा होणार आहेत. त्याची बक्षीस कशी असतील, ते स्वरूप कसं असेल हे आपण दोन दिवसात ते पण जाहीर करू आपण.
दादा, महाराष्ट्रातलं तीन फेऱ्यातलं सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल, कारण अ, एक फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेलं आहे प्रथम क्रमांकाचं. तो निर्णय का घेण्यात आला एवढं मोठं बक्षीस ठेवण्याचा?
माझ्या पाठीमागची प्रत्येक, मी तुम्हाला कुठलाही प्रश्न मला विचारला तर माझ्या भावने पाठीमागं कुठलाही स्वार्थ नसणार आहे. माझी भावना एवढीच आहे, मी स्वतः स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर ही मांडली, उदय सामंत साहेबांच्या समोर मांडली की या परवा ज्या परवा असं नाही ज्या क्रिकेट स्पर्धा होत आहेत वेळोवेळी आपण बघतो टी व्हीतनं की क्रिकेटला शतक मारल्यानंतर कुठं ऑडी गाडी असते, बी एम डब्ल्यू गाडी तिथे साईडला मांडलेली असते. मग अशा पद्धतीने आपले फॉर्च्युनर आपल्या शेतकऱ्याला मिळू दे अशी मी एक इच्छा व्यक्त केली शिंदे साहेबांच्या समोर की क्रिकेटरला खेळ हा पण खेळ आहे आणि तो पण खेळच आहे. क्रिकेटरला जर ऑडी बी एम डब्ल्यू मिळत असली तर आमचा शेतकरी का असे फॉर्च्युनरमधनं फिरू नये, थारमधनं फिरायला पाहिजे. ही माझी इच्छा होती, ती माझी मी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून ती पूर्ण केली आहे. पण येणाऱ्या काळामध्ये फॉर्च्युनरमधनं का शेतकरी फिरू नये? आज ही फॉर्च्युनर गाडी कोण येणार आहे आज तुम्हाला पण माहीत नाही, मला पण माहीत नाही. सामान्य शेतकऱ्याच्या दारातसुद्धा ही फॉर्च्युनर जाऊ शकते. बरं, आज आपण एकच ही पद्धत बघतोय, दुसऱ्या पद्धतीसाठी सुद्धा फॉर्च्युनरच आहे. श्वान स्पर्धेसाठी जरा माझ्या डोक्यात आहे की ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस ठेवायचं, ते पण शेतकऱ्याच्या घरातच जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्याचं कुठल्याही कुठल्याही बाजूने विचार केला तरी शेतकरी आज आपला फायद्यात आला पाहिजे. आणि आज तुम्ही मला वेगळं काय सांगायला नको की आपले ज्यावेळी स्पर्धा जाहीर झाल्या आपल्या त्यावेळीपासून ह्या पद्धतीमध्ये असेल किंवा जनरल असेल किंवा श्वानमध्ये असेल, बैलांचे असतील, श्वाना कुत्र्याचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात चालू झाले हे तुम्हाला पण माहिती आहे. पण व्यवहार चालू झाला ब- बैलांचा म्हणल्यानंतर शेतकऱ्या दारातलाच बैल कोणतरी जास्त किमतीने घेऊन चाललाय, पण घेऊन चाललाय म्हणजे त्याला परवडतोय म्हणून ते घेऊन चाललाय. म्हणजे ह्यातनं काय जरी झालं फिरून तरी शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ह्या स्पर्धेपाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. कारण या शेतकऱ्याच्या घरामध्येच बैल जन्माला येतो किंवा बैल सांभाळला जातो, शेतकऱ्याच्या घरे घरामध्येच पैलवान तयार होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सैनिक भरती होतो. अशा दोन तीन गोष्टीचे एक विषय आम्ही प्रामुख्यानं त्याला हात घालून आता मागच्या वेळी तुम्ही दोन महिन्यापाठीमागे बघितलं असेल, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये र- एक बाराशे युवकांनी जाऊन तिथं रक्तदान केलं सैनिकांसाठी. आज गोवंश संवर्धनाचा विषय शिवसेना पक्षानं हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रासाठी काम चालू आहे. म्हणजे असे शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे निगडीत जे विषय आहेत ते संपूर्ण पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त त्याला कशी चालना मिळेल या दृष्टीने प्रयत्न करायचा चाललेला आहे.
दादा,
फाटी कुठे असू शकते एक्झॅक्टली?
चार दिवसानंतर मी जाहीर करतो. त्यात तुम्हाला माहिती आहे बरेच प्रोसेस आहे, त्याला परवानगी असेल, शेतकऱ्यांची संमती असेल. आता तीन फेऱ्याच्या मैदानाला जागा कमी लागते, पण जे जनरलचं मैदान आहे त्याला दोनशे तीनशे एकर जरी क्षेत्र का असलं तरी ते कमी पडते. त्यामुळे ह्या दोन्हीच्यासाठी जे अनुकूल असं मैदान मिळेल आणि त्या मैदानावर प्रेक्षकांबरोबर आपल्या नंदीला सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे, त्या अशा पद्धतीचं मैदान आम्ही ओळखतो आणि ते उद्या परवा दिवशी मी जाहीर करेन माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून.
प्रेक्षकांवरती कंट्रोल कशा पद्धतीने असणार? कारण अ, सर्वात मेन मुद्दा म्हणजे कोणत्याही बै- बैलावर अन्याय होऊ नये त्याचा प्रयत्न कसा अ, संपूर्ण कमिटी घेणार?
कमिटी घेणार. तुम्ही मागच्या ज्या माझ्या भावनीच्या मैदानामध्ये बघितलं असेल तर अन्याय तर होणार नाही शंभर टक्के, ती तुम्हाला पण माहिती आहे की कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही. पण प्रेक्षकांनी वर कंट्रोल आमच्या फाउंडेशनचं राहणारच आहे, पण प्रेक्षकांनी पण समजून घेतलं पाहिजे. मैदान एक आज आपल्या क्षेत्रामध्ये इतिहास घडवायला लागले आणि ह्या मैदानाला गालबोट लावायचा किंवा नाही लावायचा, कारण जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे. तुम्ही आयोजक म्हणून मला जर विचारलं तर मी काय सगळी जबाबदारी घेणार नाही. पन्नास टक्के जबाबदारी ही प्रेक्षकांची पण आहे की शिस्तबद्ध मैदान पार पडलं पाहिजे. त्यासाठी मी आता एक स्क्रीन स्क्रीन लावलेली होती, तिथे दोन स्क्रीन लावतोय, का तर त्यातनं प्रेक्षकांना ते व्यवस्थित निकाल दिसावेत म्हणून दोन स्क्रीन लावून लाईव्ह करायचा माझा प्रयत्न आहे. कारण एवढ्या ठिकाणी लाईव्ह होणार का नाही मला माहीत नाही, पण जास्त बऱ्यापैकी वयस्कर असतील जे शेतकरी आपले बांधव आहेत त्यांना घरात बसून सुद्धा या स्पर्धा बघता आल्या पाहिजेत. त्यामुळे मग त्या दोन वेबसाईट म्हणजे दोन साईड तयार करून एका साईडला तीन फेऱ्याचं, एका साईडला जनरलचं आणि परत आणि श्वान श्वानचं प्रेक्षक वेगळे आहेत. अशा त्या काही नियोजन करायचं चाललंय, ते अशा पद्धतीने नियोजन करणार आहे.
दादा, रुस्तुम हिंद केसरी मैदान झालं, त्या दिवशी एक वर्ष गॅप पडला, पण सर्वांची इच्छा होती की चंद्रहार पाटील दादाने अजून एकदा मैदान पुकारावं आणि ते सांगितलं होतं की फॉर्च्यूनचं मैदान मागल्या वेळी चर्चा झाली होती, फॉर्च्यूनचं मैदान पुकारलं गेलं, पण तेच मैदान पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध करून दाखवलं.
कुठलं मैदान पुकारलं?
फॉर्च्युनरचं म्हणजे हे मैदान ठेवलंय.
फॉर्च्यून नाही, मी हे बघा, तुम्ही बघत असताना तीन फेऱ्याचं मैदान म्हणून बघताय, मी बघताना तीन फेऱ्याचं मैदान असू दे किंवा जनरल मैदान असू दे, मी ही दोन्ही मैदानं माझा उद्देश सांगितलं तुम्हाला, गोवंश संवर्धन झालं पाहिजे, मग ह्या माध्यमातून असते किंवा त्या माध्यमातून असते. आता मी सुरुवातीला सांगितलं की दोन वर्षात चार मैदानं घेणारा मला वाटतं एक दुसरा अख्ख्या भारत देशामध्ये कोण माणूस नसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात चार मैदानं दोन वर्षात घेतलेली, म्हणजे ॲव्हरेजने सहा महिन्याला एक मैदान घेतले मी. अशा पद्धतीचे मैदान ह्याच्यापूर्वी कधी झाले असतील मला वाटत नाही. पण पण आता तीन फेऱ्याचा नंबर दोन वर्षानंतर आला, तर मधल्या ह्याच्यात दोन मैदानं जनरलची झाली ही पण तुम्हाला माहीत असेल. त्यालाही बक्षीस असे ठेवून माझा उद्देश जो आहे तो साध्य करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. गोवंश संवर्धन झालं पाहिजे. आणि खरोखर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपल्या स्पर्धा झाल्यापासून, भाळवणीचं मैदान झाल्यापासून बऱ्यापैकी लोकांनी, मी बाहेरचं जास्त सांगत नाही, पण माझ्या गावामध्ये जिथे एक बैलगाडी होती तिथे दहा बारा बैलगाडी आता झाल्या स्पर्धेतल्या. आणि असं सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी त्या क्षेत्राकडं म्हणजे शे शर्यत क्षेत्रात म्हणणार नाही मी, पण बैल सांभाळले असेल किंवा गाय सांभाळायची जी जास्तीत जास्त ओढा तयार झालेला आहे. ठीक आहे, इकडे बस की खुर्ची घेते ना, एक खुर्ची घेते.
दादा, अ, दादा मागच्या वेळेस फक्त बैलगाड्यांचं घेतलं, यावेळेस श्वानांचं पण ठेवलं, ही संकल्पना कशी काय डोक्यात?
संकल्पना जे ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या निगडीत आहेत त्या गोष्टी इथून पुढं पुढच्या काळामध्ये अजून एक प्रकार आहे, ते मी जाहीर बोलपणे बोलत नाही, पण त्या स्पर्धा सुद्धा तिथं होणार आहेत. कारण त्याच्यावर जरा बऱ्यापैकी अजून त्या परवानगीच्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी झाल्यानंतर मग ते मी जाहीर करणार आहे. पण शेवटी श्वान जरी असलं तरी श्वानसुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्येच आहे. श्वान कुठनं तुमचा मुंबईतनं किंवा पुण्यातनं येणार नाही, कुठल्या तरी उद्योगपतीच्या घरातनं. ही शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे आणि आवडीचे जे विषय आहेत ते जास्तीत जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
दादा, आता बक्षिसाचं स्वरूप पाहता महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा लांबून नंदी येणार, तर त्यांची आदल्या दिवशी राहण्याची वगैरे सोय होणार का इथं?
तिथं त्यांची राहायची, जेवणाची ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत, हे फक्त राहायची जेवणाची नाही, त्यांना ते बाबा त्यांच्या नंदीला ज्या गोष्टी काय लागत असतील, बाबा हा चारा असेल किंवा काय असेल, तर त्यांनी इथं आल्यानंतर त्यांनी काय कुठंतरी हुडकत फिरलं पाहिजे असं काय करणार नाही मी.
चार
त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी सगळ्या मी देणार, त्यात कुठलीही गोष्ट कमी नसणार आहे. राहायची व्यवस्था अगदी चांगली असणार, जेवणाची व्यवस्था अगदी दोन चार दिवस जरी आधी आली तरी त्यांची अगदी उत्तम प्रतीची व्यवस्था करणार.
दादा, मैदान हे संपूर्णरित्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम व अटीनुसार होणार आहे.
सर्व सर्व मैदान म्हणजे सगळं मैदान तुमची संघटना जी आहे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे, मी त्यांना बोलवलंही होतं. आणि हे मैदान जाहीर करायच्या आधी माझ्यावर सगळ्या माझं सगळ्यांच्यावर बोलणं झालेलं होतं की अशा अशा पद्धतीचं मैदान करणार आहे आणि आपण ही ही बक्षीस ठेवतो आणि अशा म्हणजे सगळ्यांनी संमती दाखवली. फोन पण चालू झाले संघटनेतले माझ्या माझ्यावर सात रात्रीच मला वाटते आनंदराव आप्पांचा फोन आला होता, परवा दोघा तिघांचे फोन आले होते, म्हणजे सगळ्यांचे फोन झालेत आणि सगळ्यांनी संमती दिलेली आहे. त्या नियमाप्रमाणेच होणार, जे बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही शंभर टक्के त्यांच्या नियमाप्रमाणे हे मैदान पार पडेल.
दादा, आता कुठंतरी अ, संघटनेच्या नियमानुसार जर बघायला गेलं तर प्रथम क्रमांकाची एक टक्के आपली प्रवेश फी घेतली जाते. त्यानुसार प्रवेश फी जास्त होऊ शकते, पण कुठं तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करून प्रवेश फी मात्र अकरा हजार रुपये ठेवली, त्याविषयी काय सांगाल?
तर तुम्ही फक्त एका बक्षिसाचा विचार करताय की आज खालच्या बक्षिसांची संख्या जर बघितली तर जी गटात येणाऱ्या गाडींचा विचार केला किंवा हे दहा बक्षिसं क्वार्टर फायनल तर ह्याचा कुठंच ताळमेळ लागत नाही. म्हणजे त्या सर्व ह्याच्या एक टक्क्यातला पॉईंट वन टक्के प्रवेश फी घेतलेली आहे मी. बरं, ह्याचा फायदा परत मी सांगतोय तुम्हाला की परत हा शेतकऱ्यालाच फायदा आहे.
बरोबर.
म्हणजे प्रवेश फी कमी ठेवणं ही शेतकऱ्याला शेवटी शेतकऱ्याला ह्याचा फायदा होणार आहे. म्हणून इथनं पुढं माझं एवढंच म्हणणं आहे की इथनं पुढं ही पद्धत प्रथा पडली पाहिजे की आज तुम्ही एक टक्का देताय तर त्यात पुन्हा आज येऊन कमी फी झाली पाहिजे तुमच्या स्पर्धेची. आणि अशा पद्धतीने काही गोष्टी आपण अशा करण्याचा प्रयत्न करतोय की त्याची प्रथा पडली पाहिजे, प्रथा तयार झाली पाहिजे की जास्तीत जास्त करून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल, बैल मालकांना फायदा होईल.
दादा, सर्व बक्षीस एकत्रित केलं तर एकूण बक्षिसांची रक्कम काय होते?
आता रक्कम नाही सांगणार मी, तुमचं तुम्ही ते कॅल्क्युलेशन करा, कारण त्याचं पण आम्हाला थोडं बंधनं आहेत, कारण किती बक्षीस होणार आता खाली किती बक्षीस होणार ते आपल्याला माहीत नाही, गट किती तयार होणार ते मला माहीत नाही.
नाही, हां, गट किती होते ते?
पण मी मला आपल्या इकडेच असं नाही, पण ह्याला जनरल पद्धतीला श्वान असला आणि अजून अजून एक जी प्रकार मी घेणार आहे त्या प्रकाराला मिळून अशी जवळजवळ दीडशे टू व्हीलर लागतात, एच एफ डीला दीडशे टू व्हीलर लागतात. आणि तुम्हाला परवा दिवशी आम्ही तिघं चौघजण बसलो होतो इथं, ज्या दिवशी नऊ तारखेला परवाचे आपलं पोस्टर बाहेर पडलं, का तर म्हणजे ह्या नऊ तारखेला पोस्टर बाहेर पडलं पाहिजे का पुढच्या नोव्हेंबरला नऊ तारखेला मैदान आहे म्हणल्यानंतर. आणि सकाळी आम्ही दहा वाजता इथं बसलो होतो की आज आपण काय पण करून पोस्टर बाहेर आपलं बक्षिसांचं बाहेर काढायचं. मग ह्या दोन तीन आमचे सहकारी मित्र आहेत, हे गटाचा त्यावेळेस काहीच विचार विषय नव्हता. आणि अशा जनरलला, शॉनला आणि त्या दिवशी अजून एका पद्धतीला टू व्हीलर हा विषयच नव्हता. म्हणजे टू व्हीलरची ही खालच्या याच्या याच्या ड्रेस ह्या गाडीचा विषयच काही नव्हता. पण ह्यांनी असं एक सुचवलं की गटात जर का आता ही जी वरची बक्षीस आहेत दहा बक्षिसं, आता ज्या तुमच्या सहभागात ज्या गाड्या असतात की बाबा शंभर दोनशे गाड्या चांगल्या असतात की बाबा ते त्यांच्यातलं कोणतरी बक्षीस घेऊन जाणार. मग मी म्हटलं तुमचं ती पेडगावला का पुसेगावला, पेडगावला जे मैदान झालं बाराशे काहीतरी गाड्यांची नोंद झाली. मग शंभर दोनशे जर ही मालकं जर असली की जी त्यांची बैल चांगली पळते, मग ती बाकी बाकीचे आठशे हजार हजारांचं काय चालतंय. पण काय नाही म्हणजे त्यांचा एक नाद म्हणून ती जोपासत म्हणलं. मग तिथं जिथं जायचं मैदानाला नशिबाची परीक्षा घ्यायची आणि माघारी यायचं असं त्यांच्या बोलण्यातनं आलं. मग परत आम्ही दोघं आमच्या संग फाउंडेशनमध्ये दोघं होते की मग त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून अगदी एक तीन ते चार मिनिटात निर्णय घेतला की आपण अशा अशा पद्धतीनं टू व्हीलर देऊ म्हटलं. टू व्हीलरची संख्या काढली आम्ही आपल्याच एका ह्याची नाही पद्धतीने, जनरलमध्ये किती लागतील, परत शॉनमध्ये किती लागतील, ते एकशे पन्नास टू व्हीलर लागले आम्हाला. तर एकशे पन्नास गुणिले बहात्तर हजार किती तुम्हीच आता रक्कम ती काढा. ते आम्ही एका पाचच मिनिटात निर्णय घेतला की एकशे पन्नास गुणिले बहात्तर हजार केले आम्ही आणि पाचव्या मिनिटात गाड्या ठरवल्या आपण. का तर ह्याचा फायदा आम्हाला म्हणजे दोन तीन नंबरच्या फळीतले जे बैल मालक आहेत त्यांना होणार आहे. कारण तोच आज इथं आल्यानंतर मग रिकाम्या हाताने माघारी गेला तर पुढच्या एखाद्या मोठ्या मैदानाला जायची त्याची इच्छा होणार नाही. त्यामुळे आम्ही लगेच चार पाच मिनिटाचा निर्णय घेऊन तो कागदावर आणून तो आम्ही बाहेर पण टाकला.
म्हणजे गट पास अ, करणाऱ्या अ, जे बैल जोडी आहे तिला एक टू व्हीलर मिळणार आहे. म्हणजे तुम्ही साधारणतः एक बहात्तर हजार म्हटला रक्कम, प्रायमरी रक्कम सांगितली, म्हणजे प्रत्येक ब- जो बैलगाडी मालक आहे त्याला छत्तीस छत्तीस हजार रुपये वाटून येणार. मग गट पास केला तर तो छत्तीस हजार रुपये मिळणार.
गट पास केल्यानंतर आता काय झालं बरं आता, नंतर ते दोघांनी समंजसपणानं आपापलं मग तिथे चार चार मालक होणार.
चार बैलगाडी मालक.
चार.
हा चार मालक ते त्यांचं त्यांनी समंजसपणानं समजून घ्यायचं आणि तिथंच त्यांचं त्यांनी लगेच ते बक्षीस काय असेल ते ते तुम त्यांचं त्यांनी ठरवून आपलं कोणी घ्यायचं बक्षीस काय रक्कम करायची त्यांच्या त्यांच्या स्तरावरती गोष्टी हो झाल्या पाहिजेत. कारण सामना झाल्यानंतर असं होणार नाही की तिथे दोघांना दोन टू व्हीलर दिल्या जातील, एका गटाला एकच टू व्हीलर असणार आणि ते समंजसपणानं तो विषय संपवायचा, तुमच्या तुमच्या स्तरावर तो संपवायचा विषय.
हीच कंडिशन फायनलच्या पण गाड्यांना असणार का?
बैल
म्हणजे जी फायनलची तुम्ही जी बक्षिसं दिली आहेत तर अ, बैल मालक दोन असणार.
आता ह्यावेळी ह्यावेळी तसलं काय होणार नाही, मागच्या वेळी झालं तसं, कारण ह्यावेळी फॉर्च्युनर आहे, मागच्या वेळी थार होती म्हणून आम्ही एक आपलं ह्या गोष्टीला कुठंतरी गालबोट लागायला नको म्हणून ते एक सगळ्यांनी निर्णय घेतला.
म्हणजे पूर्ण
पण ह्यावेळी काही तसं होणार नाही. दोन फॉर्च्युनर आहे, त्या प्रत्येकाचा गैरसमज होतोय की आपल्याला तीन फेऱ्यालाच दोन फॉर्च्युनर आहेत, पण जनरलला एक आहे आणि इकडे एक आहे. त्यामुळं ते सुद्धा समंजसपणानं लगेच तोडगा काढून लगेच नाव मला द्या, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नाव दिलं पाहिजे. आणि ही सगळी बक्षिसं तिथं मैदानात कुणालाही बक्षीस दिलं जाणार नाही, फक्त नाव तिथे जाहीर होईल बक्षिसांचं. त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहिती आहेत की तीन चार, कारण एवढ्या टू व्हीलर तिथे देत असताना कुठली कुणाला जाते ही आयोजकांना पण आमच्या लवकर लक्षात येणार नाही, त्यामुळे थोड्या एक दोन दिवस वेळ जाणार आणि त्यानंतर मग ह्या बक्षिसांचं वाटप होणार.
आता जे हे मैदान जे अं, होणार आहे ते ओपनचं मैदान असणार का तीन फेऱ्याचं मैदान असणार आहे?
हो, तीन फेऱ्याचं मैदान, ओपनचं तीन फेऱ्याचं मैदान.
हां, ओपनचं असणार.
पार्किंगची सोय वगैरे संपूर्ण सर्व.
ते तुम्हाला मी ज्यावेळेस मैदान जाहीर होईल त्यावेळी तुम्ही तिथे जाऊन तुम्हीच पाहणी करून या आणि की कुठं कशा पद्धतीनं कुठं जनरलच्या स्पर्धा होणार आहेत, कुठं काय, म्हणजे ह्या गोष्टी बऱ्याच गोष्टी आहेत. पार्किंग कुठं होणार, श्वान कुठं होणार, जनरलच्या स्पर्धेला बराच मोठा राऊंड असतो त्यांचा, सात किलोमीटरचा राऊंड आहे त्यांचा.
आणि
उपस्थिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उद्योगमंत्री उदयजी सावंत साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब या तिघांची प्रमुख उपस्थिती असेल. आणि जिल्ह्यातील आमदार, खासदार, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि आसपासचे जिल्ह्यातील शिवसेनेचे पक्षाचे, कारण हे शिवसेना पक्षाचं अधिवेशन आपण भरवतोय, त्यामुळे बाहेरचं कोणी प्रमुख पाहुणे नसणार आहे.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, दादांनी अ, प्रेक्षकांसाठी गॅलरी सुद्धा अ, केली अ, करण्यात येणार आहे असं दादा मगाशी म्हणाले. गॅलरी साधारणतः किती असणार? किती
ते तर आपल्या मैदानापासून मला वाटते सुरुवात झाली गेल्या मैदानात, त्यामुळे ह्या मैदानामध्ये गॅलरी ही असणारच.
बरं. हं.
जेवढा पट्टा आपला जेवढा आहे दोन्ही साईडचा तेवढी इकडे एक हजार अकराशे फूट आणि त्या बाजूने एक हजार अकराशे फूट गॅलरी असणार आणि दोन साईडला दोन स्क्रीन असणार. खालनं निकालाला पण एक होती आणि खालनं जिथनं गाड्या सुटणार आहेत तिथे एक स्क्रीन लावणार, म्हणजे बघणाऱ्याला सोयीचं व्हावं, वरच्या लोकांना पण कळावं की खालची गाडी बैल पुढं आहे पाठीमागं आहे, हे सगळं लाईव्ह तिथे दाखवलं जाणार. खालनं सुटताना पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार आणि निकाल पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार, त्यामुळे बघणाऱ्यांना कुठलीही अडचण होणार नाही. आणि त्या गॅलरीवर बसून किंवा उभं राहून कुठनंही बघितलं आणि स्क्रीनची साईजसुद्धा ह्यावेळेस वाढवलेली आहे मी. मला वाटते मागच्या वेळेस सोळा बाय काहीतरी चाळीस बाय सोळा होती, ह्यावेळी पन्नास बाय वीसची स्क्रीन, अशा चार स्क्रीन मैदानात लागणार, म्हणजे आपल्या पद्धतीला दोन लागणार स्क्रीन आणि जनरल पद्धतीला दोन स्क्रीन लागणार, अशा चार स्क्रीन टोटल अख्ख्या मैदानामध्ये असणार आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर दादा, अं, नोंदणी कधीपासून चालू होणार आहे?
नोंदणी ऑनलाईन आपण पंचवीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत करतोय ऑनलाईन, आणि सात तारखेला दुपारी ह्याच जागेवर ह्याच ठिकाणी लाईव्हमध्ये लॉट्स काढणार आहे सात तारखेला दुपारी, आणि सहा तारखेला संध्याकाळी नोंदणी बंद होणार. अशा पद्धतीनं नोंदणीची प्रक्रिया असेल.
म्हणजे मैदान नऊ तारखेला दोन दिवस आधीच लॉट्स काढली जातील.
हां, दोन दिवस आधी, तीन दिवस आधी नोंदणी बंद होईल सहा तारखेला संध्याकाळी. सात तारखेला दुपारी बारा वाजता ह्याच ठिकाणावर लाईव्हमध्ये लॉट्स काढले जातील आणि आठ नंतर नऊला त्या टायमिंगमध्ये तुम्ही हजर व्हायचं. सकाळी सात वाजता नारळ फोडेल आणि सात वाजता सकाळी पहिला गट गट पळेल.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. नऊ तारखेला मैदान घेतलेलं आहे दादांनी, मोठं फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेलं आहे आणि सर्वसामान्यांचा विचार करून आता म्हणजे रेग्युलर मैदान होते तीच बैल आहे ती आपली सर्वांचीच आता बऱ्यापैकी बैल झाली, पण एक आगळं वेगळं मैदान झालेलं आहे. आणि प्रवेश फीचा जो विषय जो डोक्यात होता, फॉर्च्युनर मैदान पडणार पडणार असं बरीच चर्चा होती, पण जो बक्षिसा म्हणजे प्रवेश फीचा विषय होता होता तो संपवलेला आहे. एक अकरा हजार म्हणजे जेमतेम अशी प्रवेश फी ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व बैलगाडी मालकांनी ह्या मैदानाला येऊन ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचं आहे. आणि समध्यात मोठा विषय म्हणजे गटाला म्हणजे नाही का गटाला काहीतरी असणं ही महत्त्वाची गोष्ट होती. ती गटाला एक टू व्हीलर चांगली ठेवलेली आहे आपल्याला एच एफची गाडी. त्यामुळे बैलगाडी मालकांचा विचार करून पूर्णपणे मैदान घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं.
दादा, बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचा. तीन फेऱ्यातलं एवढं मोठं बक्षिसांचं मैदान तुम्ही पाहिलंय का यापूर्वी?
नाही नाही ह्या प म्हणजे पहिले बी दोन वर्षापूर्वी दादांचं झालं तीन फेऱ्याचं, ते तेवढंच झालं आणि पब्लिक बी त्याच मैदानाला आलं. त्यानंतर थारची मैदानं टाकायचा प्रयत्न झाला इकडं तिकडं, पण तेवढं पब्लिक कुठं आलं नाही. त्यामुळे पब्लिकचा बी पूर्णपणे आपलं प्रेक्षकाचा अडचणी येऊन ह्याचा पूर्णपणे विचार केला.
स्टार्ट.
मैदान आता मोठं असल्यामुळं बाहेरून बैलगाडी मालक येणार आहेत, तर त्यांच्या सर्वांची राहण्याची सोय व्यवस्थित तिथं केली जाणार आहे. त्या बैलांच्या खाण्यापिण्याचं समज नियोजन व्यवस्थित राखलं जाणार आहे.
म्हणजे अ, बरेचसे कॉल पण अ, यायला सुरुवात झाली म्हणावं लागेल फायनल पाहिल्यापासून.
हो, कॉल हो कॉल यायला सुरुवात झालेली आहे, काही विषय नाही.
बर. तरी अ, जे बाहेरच्या राज्यातून किंवा अ, अ, बाहेरचं बाहेरून जे बैलगाडी मालक येणार आहेत त्यांना काय आवाहन करा?
आता बैलगाडी मालकांना सर्वांनी एकच आव्हान आहे, मैदान चांगलं आहे. प्रवेश फीचा जर विषय घेतला तर फक्त मैदान खेळायचं म्हणलं काय असतं, बक्षीस आणि प्रवेश फी हीच अडचण असते. आपण मैदान रेग्युलर खेळतच असतो. आता जरी साधं मैदान खेळायचं म्हटलं तर तीन तीन चार चार चिट्ट्या एका गाडीसाठी आपल्या जाते त्या, म्हणजे चार चार पाच पाच हजार रुपये एका गाडीसाठी आपलं जात असते. तसं एक अकरा हजार रुपये प्रवेश फी ठेवल्या म्हणजे प्रवेश फीचा काही इथं विषय नाही, मोठं मैदान असलं तर. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला बक्षिसाचा बी वर्षाव आहे. जरी अकरा हजाराची प्रवेश फी असली तरी आपल्याला सत्तर ऐंशी हजाराची गाडी आपल्याला भेटणार आहे तिथून. त्यामुळं मैदान व्यवस्थित आहे आपल्या महाराष्ट्रातील, तसं बाहेरच्या सर्वांनी येऊन सहकार्य करावं. फक्त मैदान आपल्यासाठीच फक्त केलेलं आहे नियोजन.
धन्यवाद.